नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे रंगभूमी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची आपली कथा आहे रंगभूमी. साईनाथ नाट्य मंडळीची वार्षिक बैठक. ऑगस्ट महिन्यातील संध्याकाळ. बाहेर रिमझिम पाऊस सुरू होता. मंडळाच्या नाट्यग्रुपचा दिग्दर्शक सुदर्शन हजर होता. शिवाय मनोज, अरुणा, ज्योती, उदय, वासंतीबाई, सदानंद वगैरे सर्व मंडळी हजर होती. ही संस्था संगीत नाटक करण्यात प्रसिद्ध होती. दरवर्षी शासनाच्या संगीत नाट्य स्पर्धेत भाग घेऊन मग त्याचे प्रयोग अनेक ठिकाणी होत. याआधी संस्थेने अनेक नाटके केली, बक्षिसे मिळवली. यंदा कुठले संगीत नाटक करावे यासाठी बैठक होती. सुदर्शनने मागच्या काही वर्षातील संस्थेने केलेल्या नाटकांचा आढावा घेतला. दरवर्षी आपली संस्था प्राथमिक स्पर्धेत पहिला किंवा दुसरा नंबर मिळवते, पण अंतिम स्पर्धेत आपण पहिला नंबर मिळवत नाही, ही सल सुदर्शनने मांडली. याबाबत काही मेंबर्सने आपली मते मांडली. अरुणा म्हणाली, संगीत नाट्य स्पर्धा असल्याने आपण ज्यात संगीताला भरपूर वाव आहे असे नाटक निवडावे. सुदैवाने यावर्षी ज्योती तिचं शिक्षण संपवून पुन्हा ग्रुपमध्ये आली आहे. मनोज म्हणाला, आपले संगीत साथीदार बदलावे लागतील, कारण आपण स्पर्धेच्या वेळी पाहतो इतर ग्रुप दर्जेदार साथीदार घेऊन येतात. अरुणा, हे खरे आहे. परीक्षक संगीत साथीकडे बारकाईने लक्ष ठेवून असतात. सुदर्शन, मग नाटक कुठलं निवडावं ज्याला उत्तम लेखन आणि संगीत आहे आणि आपण ते इतक्यात केलेलं पण नसावं. मनोज म्हणाला, यंदा ज्योतीसारखी देखणी आणि उत्तम गळा असलेली स्त्री कलावंत उपलब्ध आहे आणि सुदर्शनसारखा दर्जेदार वाचक कलावंत पण आहे आणि मनोज पण उत्तम गातो, म्हणून आपण संगीत मत्स्यगंधा करावं असं मला वाटतं. सर्वजण एकमेकाकडे पाहू लागले. सुदर्शनला पण पटले. अरुणा, ज्योती यांनी पण मान हलवली. मनोजने पण हो म्हटलं.
यंदा स्पर्धेसाठी संगीत मत्स्यगंधा करायचे ठरले. सुदर्शन आणि अरुणा संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरींना भेटले. त्यांनी पण मान्यता दिली. नाटकासाठी खर्चाची तजवीज केली. नाटकाचे दिग्दर्शन दरवर्षीप्रमाणे सुदर्शन करणार होते. मग संगीत मत्स्यगंधा नाटक करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या. सत्यवतीच्या भूमिकेसाठी उत्तम गाणारी आणि देखणी कलाकार हवी होती. त्यामुळे ज्योती सत्यवती करणार हे निश्चित होते. पराशरसाठी पण चांगला गाणारा माणूस हवा होता. मनोज हा अनेक वर्षे काम केलेला आणि खड्या आवाजाचा ग्रुप मेंबर होता. त्याला पराशरची भूमिका मिळाली. देवव्रतच्या भूमिकेसाठी मोठी मोठी वाक्य होती, ती पेलणारा कलावंत हवा होता. सुदर्शन तसा होता. त्याचे पाठांतर उत्तम होते आणि शब्दफेक सुरेख होते. त्यालाच ही भूमिका मिळाली. अरुणला चंडोलची भूमिका, त्याखेरीज इतर भूमिका इतर ग्रुप मेंबर्समध्ये वाटल्या गेल्या आणि सुदर्शनने मुहूर्त करून तालमी सुरू केल्या. स्पर्धेचा फॉर्म पण भरला. रोज सायंकाळी कलाकार जमू लागले. प्रथम गद्य तालीम सुरू झाली. वाक्य तोंडात बसली. मग उभ्याने हालचाली दिग्दर्शकाने बांधल्या. मग संगीत साथ करणारे यायला लागले. गाण्याच्या तालमी सुरू झाल्या. हळूहळू प्रकाश योजना करणारा येऊ लागला. दृश्य परिणाम वाढविण्यासाठी त्याचा उपयोग सुरू झाला. नाटक हळूहळू हळू बसू लागले. पाठांतरे झाली. गाणी व्यवस्थित बसली. स्पर्धेचे वेळापत्रक जाहीर झाले. या ग्रुपचे नाटक स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी होते आणि आश्चर्य म्हणजे या ग्रुपचा प्रमुख प्रतिस्पर्धी असलेला नटराज ग्रुप, जो दुसऱ्या शहरातील होता, त्यांनी पण यंदा मत्स्यगंधा हेच नाटक स्पर्धेत उतरवले होते. ही बातमी कळली मात्र सुदर्शन खवळला. तालमीच्या वेळी ग्रुप मंडळी भेटली तेव्हा सर्वांचीच हीच चर्चा. सुदर्शन म्हणाला, मला वाटते नटराजची मंडळी दरवर्षी असंच करतात. आपण हे नाटक बसवतोय हे अनिलला कळले असेल म्हणून तो मुद्दाम हे नाटक करतोय. अरुणा, अरे गेली 2 वर्षे प्राथमिकला आपण पहिले दुसरे असतो ना, म्हणून ते आपल्याला असे वेळोवेळी त्रास देत असतात. आणि ती तन्वी काही कमी नाही, तीच करत असणार सत्यवती दुष्टमेली. ज्योती म्हणाली, अरे ते करेनात, पण आपण उत्तम प्रयोग करायचा. आपला प्रयोग तिसऱ्या दिवशी आहे ना, तो आपण उत्तम करू. आणि त्या अन्याचा केव्हा आहे, 8व्या दिवशी आहे ना, तो पाहायला सर्वजण जाऊ, आहे काय त्याच्यात. ज्योतीच्या या बोलण्याने सर्व गप्प झाले. पण सुदर्शनला अन्याचा राग आला होता. साला आपल्याशी स्पर्धा करतो काय, तरी बरं हा स्टेजवर जाऊन फापलतो. देवव्रताची भूमिका म्हणजे काय खाऊ वाटला याला. अरे मोठी मोठी वाक्य आहेत आणि हा अन्या जाडा किती झालाय, दारू मारत असणार आणि बिड्यावर तो असतो एकसारखा.
सुदर्शनने 3 रंगीत तालमी आयोजित केल्या. भूमिकेचे कपडे, मेकअप करून, नेपथ्य रचून आणि प्रकाश योजना आणि संगीत साथीसह 3 प्रयोग. त्याच्या ओळखीच्या आणि नाट्यशास्त्र जाणणाऱ्या लोकांना बोलावून त्यांची मते घेतली, चर्चा केल्या, काही सुधारणा केल्या. 3 रंगीत तालीम झाल्यामुळे कलाकारांना विश्वास मिळाला. ज्योती आता उठताना, झोपताना, जेवताना, बोलताना सत्यवतीची भूमिका जगू लागली. सुदर्शन देवव्रताचे संवाद मोठ्या मोठ्या आणि आरशात म्हणून म्हणू लागला. मनोज, अरुण यांच्या पण अंगात भूमिका शिरली होती. स्पर्धा सुरू झाली आणि तिसऱ्या दिवशी ग्रुप बसने स्पर्धेच्या गावात पोहोचला. दुपारपासून स्टेज मांडणी, लाईट जोडणे, पेटी तबल्याचे सूर मिळवणे इत्यादी, मेकअप, कपडे वगैरे वगैरे वगैरे. परीक्षक आले, आज सर्वांना भेटून गेले. यावर्षीचे परीक्षक नाट्यकला जाणणारे, संगीत उत्तम समजणारे होते. त्यामुळे सुदर्शन दिग्दर्शन म्हणून खुश झाले. मित्रमंडळी, अनेक ओळखीचे लोक आत येऊन शुभेच्छा देत होते. नाटक वेळेत सुरू झाले. पहिला अंक संपला. पुन्हा बाहेरून मित्रपरिवार आत आला. ज्योतीचे, मनोजचे कौतुक करून गेले. दुसरा अंक संपता संपता देवव्रत स्टेजवर आला आणि नाटकाने स्पीड पकडले. मग तिसरा अंक देवव्रत आणि सत्यवती अंबा यांचा. नाटक संपलं. लोकांनी खूप कौतुक केलं. परीक्षक सुद्धा आत येऊन भेटून गेले. दुसऱ्या दिवशीच्या सर्व पेपर्समध्ये कौतुक झालं होतं. विशेष करून ज्योती, जिने सत्यवती साकारली होती, तिला खूप गाणी आणि संवाद होता. स्पर्धेतील प्रयोग उत्तम झाला, पण सुदर्शन आपल्या अभिनयावर खुश नव्हता. आपण यापेक्षा कितीतरी चांगली भीष्माची म्हणजे देवव्रताची भूमिका केली असती असं त्याला वाटत होतं. भूमिका अत्यंत ताकदीने कानेटकरांनी लिहिली आहे, पण आपल्याला आज सूर गवसला नाही हेच खरे. कदाचित दिग्दर्शक असल्याने एका माणसावर खूप लोड पडतो, प्रत्येक गोष्टीत त्याला लक्ष घालावे लागते, त्यामुळे स्वतःच्या भूमिकेकडे म्हणावे तसे लक्ष देता येत नाही. हेही कारण असेल किंवा स्पर्धा नुकतीच सुरू झाल्याने प्रेक्षक सुद्धा कमी आले असतील, काहीतरी कारण झाले, पण भीष्म म्हणजे देवव्रत आज मनासारखा उभा राहिला नाही हे खरे. ग्रुप आपल्या शहरात परत आला आणि आपापल्या कामात व्यस्त झाला. पुन्हा नटराज ग्रुपचे मत्स्यगंधाचा प्रयोग होणार होता, त्याला जायचे ठरले होते. पुन्हा मंडळी जमा झाली आणि एक ट्रॅव्हलर घेऊन नटराज ग्रुपचे मत्स्यगंधा पाहायला निघाले. मनोज म्हणाला, अनिल देवव्रत कसा करतो बघू, पण सुदर्शन तुझ्या जवळपास तो जाणार नाही देवव्रत. सुदर्शन, पण माझं त्या दिवशी काम फारसं बरं झालं नाही रे मनोज, मूडच लागला नाही माझा. ज्योती, असं तुला उगाच वाटतं सुदर्शन, तू मस्त काम केलंस. अरे पण भीष्माला केवढे मोठे आणि कठीण कठीण डायलॉग दिलेत वसंतरावांनी, आणि मास्टर दत्ताला मी भूमिका करायचे म्हणे.
हो हो, मनोज म्हणाले. हो हो. आणि मत्स्यगंधा आशालता गाजवली तिने भूमिका आणि गाणी. गाणी काय सुरेख आहेत ना यामधली. अभिषेकींचं संगीत, खूप प्रयोग झाले या नाटकाचे. ग्रुपची गाडी स्पर्धा चालू असलेल्या गावात पोचली. सर्व मंडळी एका हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश झाली आणि नाटक सुरू होण्याच्या अर्धा तास आधी म्हणजे 6:30ला नाट्यगृहावर पोहोचले. सुदर्शन आणि बाकी ग्रुपची मंडळी आत गेली नटराज ग्रुपच्या ग्रुपला भेटायला. अनिल जो नाटकात देवव्रत म्हणजे भीष्म करणार होता तो मेकअप करून तयार होता. त्याने सुदर्शन, ज्योती यांना पाहिले आणि जवळ येऊन सुदर्शनला मिठी मारली. सुदर्शन, अन्या अरे जाडा झालास की रे, व्यायाम करत नाहीस काय? अनिल, नाही रे, वेळच मिळत नाही, चालणं पण होत नाही हल्ली. ज्योती, अनिल तुझी तब्येत बरी नाही की काय, सारखा धापा टाकतोयस एकसारखा. अनिल, हो ग, आज जरा मला थकवा आला, प्रयोग झाला की उद्या डॉक्टरला तब्येत दाखवायलाच पाहिजे. सुदर्शन, हो बाबा, रोज चालणं महत्वाचं आहेच आणि तपासून घे बाबा बऱ्या डॉक्टरांकडून. एवढ्याच सत्यवतीची भूमिका करणारी अन्वी आणि बाकी कलाकार, लाईट करणारा उमेश सगळे जवळ आले. सर्वांना शेकहँड करून शुभेच्छा देत राहिले. सर्वांना प्रयोगासाठी शुभेच्छा देत सुदर्शन आणि ग्रुपची लोक बाहेर आले. तोपर्यंत नाटकाची पहिली घंटा दिली होती. दुसरी घंटा वाजली आणि सुदर्शन, ज्योती, मनोज, अरुणा आत जाऊन आपल्या खुर्चींवर बसले. परीक्षक स्थानापन्न झाले. संगीत साथ करणारे, प्रकाश योजना करणारा आपापल्या जागेवर बसला आणि तिसरी घंटा दिली गेली. मग पात्र परिचय आणि नाटक सुरू झाले. संगीत नाट्य स्पर्धेचा 8वा दिवस, संगीत मत्स्यगंधा. आज 8व्या दिवशी नटराज नाट्य स्पर्धेचे नाटक संगीत मत्स्यगंधा सुरू झाले. स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी हेच नाटक दुसऱ्या ग्रुपने सादर केलं होतं, पण त्या दिवशी एवढी गर्दी नव्हती, कारण स्पर्धा नुकतीच सुरू झाली होती. जसजशी स्पर्धा पुढे सरकत होती तसतशी गर्दी वाढत होती आणि आज शनिवार असल्यामुळे असेल नाटकाला 700हून जास्त प्रेक्षक हजर होते. एवढे प्रेक्षक तिकीट घेऊन नाटकाला आले म्हणून नटराज ग्रुपची माणसे मात्र आतमध्ये खुश होती. नाटक सुरू झाले. सत्यवती झालेली तन्वी आणि भीवर यांचा प्रवेश सुरू झाला. मग पराशर आणि सत्यवती यांची सदाबहार गाणी, त्या गाण्याने प्रेक्षक खुश झाले, वन्स मोर मिळत गेले. दुसऱ्या प्रवेशात राजा शंतनू आणि सत्यवती यांची भेट, शंतनू सत्यवतीच्या प्रेमात पडणं, तिच्यासाठी झुरणं आणि मग प्रवेश सुरू झाला देवव्रताचा. सुदर्शन आणि ग्रुप आता देवव्रत स्टेजवर किती आत्मविश्वासाने बोलतो यावर नाटकाचा कस लागणार होता, कारण वाचिक अभिनयाची मोठ्या दर्जाची तिथे गरज होती. देवव्रताच्या भूमिकेत अनिलने प्रवेश केला. त्याचे पहिलेच वाक्य, भीवरा तुझ्या कन्येला नृपश्रेष्ठ शंतनू महाराजांसाठी मागणी घालायला आलो आहे.
खरं तर हे देवव्रतासाठी अत्यंत महत्वाचे वाक्य, पण अनिलने ते असं मळमळीत म्हटलं की काय विचारू नको. संवाद सुरू होते. सत्यवती आणि देवव्रत यांची संवादाची आतिषबाजी व्हायला हवी होती, पण अनिलची तब्येत बरी नसावी कदाचित, तो फिक्का पडत होता आणि तन्वी प्रभावी प्रभावी होत होती. प्रेक्षकात बसलेली अरुणा सुदर्शनच्या कानात म्हणाली, आज अन्या मूडमध्ये नाही की काय, कमी पडतोय फारच, तुझा देवव्रत कितीतरी श्रेष्ठ होता. दुसरा अंक संपला आणि पडदा पडला. इकडे देवव्रत झालेला अनिल आत गेला, तो घामाघूम झाला. त्याच्या पाठीतून कळा यायला लागला, डावा हात दुखू लागला, छाती जड झाली. छाती धरून अनिल टेबलावर झोपला आणि कणू लागला. त्याच्याकडे सर्व मंडळी धावली. अजितच्या लक्षात आले, अरे बहुतेक हार्ट अटॅक येतो आहे. अजित धावत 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 स्टेजवर आला आणि प्रेक्षकात कोणी डॉक्टर असल्यास ताबडतोब आत येण्याची विनंती केली. डॉक्टर विभूते त्यांच्या बायकोसह संगीत नाटक म्हणून आले होते. त्यांनी ही घोषणा ऐकली, ते त्वरित आत आले. त्यांनी टेबलावर विव्हळणाऱ्या अनिलला पाहिले, त्याची नाडी पाहिली आणि त्यांच्या लक्षात आले, हार्ट अटॅक आला आहे, याला हॉस्पिटलमध्ये हलवण्याची तातडीने गरज आहे. डॉक्टरांनी त्याच्या पॉकेटमधील सॉर्बिट्रेटची गोळी अनिलच्या जिभेखाली ठेवली आणि धावत धावत ते आपली गाडी आणायला गेले. तोपर्यंत बाकी नाटक मंडळीतले कलाकार त्याला वारं घालत होते, घाम पुसत होते, छातीवर धक्के मारून प्रथमोपचार करत होते. सुदर्शनने बाहेर स्टेजवरील डॉक्टरांना बोलवणे ऐकले आणि तो पण आत आला. अनिलची परिस्थिती त्याने पाहिली. त्याला आठवले, नाटक सुरू व्हायच्या आधी आपण आणि ज्योतीच्या लक्षात आले होते, आज अन्याची तब्येत काही बरी दिसत नाही, त्याला श्वास लागत होता म्हणून. डॉक्टर विभूते यांनी सॉर्बिट्रेटची गोळी जिभेखाली ठेवली असेल म्हणून कदाचित अनिलच्या छातीतले दुखणे थोडं कमी झालं, घाम थोडा कमी झाला, दुखणं थोडं कमी झालं, घाम थांबला. डॉक्टरांनी दोघांच्या मदतीने अन्याला गाडीत घेतले आणि ते अजितला म्हणाले, आता काळजी करू नका, मी भागवत हॉस्पिटलमध्ये याला ॲडमिट करतोय, हॉस्पिटलमध्ये मी फोन करून सांगितले तसं, मी आहे सोबत, तुम्ही नाटक सुरू ठेवा, ही तुमची दोन माणसं गाडीत आहेत ना, ती त्याच्यासोबत राहतील, तुम्ही नाटक सुरू ठेवा, चला. डॉक्टरची गाडी अनिलला घेऊन आली. आता परीक्षकांना पण देवव्रताची भूमिका करायला नटाला हार्ट अटॅक आला ही बातमी समजली. ते पण स्पर्धक आता पुढे काय सांगतात हे पाहण्यासाठी थांबले. प्रेक्षकांना पण हळूहळू हे कळलं. काही प्रेक्षक आत भेटायला आले. तर त्यांची तब्येत बरी होईल असं म्हटलेत ना डॉक्टर, मग दुसरा कलाकार घेऊन नाटक सुरू करा की, आम्हाला नाटक पाहायचं आहे हो, पुढील अंकातील गाणी बिणी ऐकायची आहेत. काही प्रेक्षक बोंबाबोंब करत म्हणाले, आम्ही तिकीट काढलंय की राव, आम्हाला नाटक बघायचंच आहे. आता आयत्या वेळी देवव्रताची भूमिका करणार कोण आणि तेवढा करणारा कलाकार आहे कोण इथे? एवढ्या सत्यवती झालेली तन्वी अजितकडे आली. अजित, सुदर्शन आलेला आहे ना? अरे त्यानेच यावर्षी देवव्रताची भूमिका केली होती त्यांच्या ग्रुपमध्ये, त्याला गळ घाल, तो नाही म्हणणार नाही.
अजितच्या लक्षात आलं, हो, सुदर्शन देवव्रत करू शकेल. तसं स्पर्धेच्या नियमात बसत की नाही कोण जाणे, पण नाटक तर पुढे चालू राहील, प्रेक्षक नाराज होणार नाही. तेथेच बाजूला उभ्या असलेल्या सुदर्शनला अजित म्हणाला, राजा सुदर्शन, नाटक रद्द करावे लागता कामा नये, कारण रंगभूमीचा आणि प्रेक्षकांचा तो अपमान होईल बाबा. होय खरं आहे रे अजित, पण आता करणार काय? सुदर्शन, तूच करू शकतो, तूच करू शकतो सुदर्शन. तू येथून पुढील देवव्रताचा रोल करायचा. नाही म्हणू नकोस दोस्ता. स्पर्धेत पहिला नंबर दुसरा नंबर मिळवायचा म्हणून नव्हे. अरे हे मायबाप प्रेक्षक तिकीट काढून आलेत, त्यांना पुढील नाटक पाहायचं आहे म्हणून आणि आपल्या रंगभूमीसाठी. सुदर्शन थांबला. असे कधी याआधी झाले नसेल, आपण ते करावे काय? तो आपल्या सोबत्यांकडे धावला. त्यांना पण अजितचा प्रस्ताव आश्चर्यकारक वाटला. पण नटराज ग्रुप त्यांचाही प्रतिस्पर्धी होता गेल्या कित्येक वर्षाचा. पण मग ज्योती म्हणाली, सुदर्शन तू आता काम करावं, नाटक थांबता नाही. नटराज ग्रुप आपला नाटकातली दुश्मन असला तरी प्रेक्षक नाटक अर्धवट पाहून नाराज होऊन परत जाता कामा नयेत. तू हो म्हण. मग सर्वच सोबती हो हो नाटक करावं नाटक करावं असं म्हणू लागले आणि शेवटी सुदर्शन देवव्रताची भूमिका करायला तयार झाला. सुदर्शन देवव्रत म्हणजे भीष्माचा पुढचा भाग करणार हे निश्चित झाल्यावर अजितने परीक्षकांना त्याची कल्पना दिली. परीक्षक म्हणाले, नाटक थांबवू नका, आम्ही सांस्कृतिक खात्याला या नाटकादरम्यान घडलेली परिस्थिती आमच्या अहवालात कळवणार, पण स्पर्धेसाठी नाटक पुरं होणं हे केव्हाही चांगलं. तोपर्यंत बऱ्याच प्रेक्षकांना दुसराच नट देवव्रताची भूमिका करणार हे कळले होते. जे नवखे होते ते म्हणत होते, हे हा आयत्या वेळी काय करल, प्रॉन्टिंगवर बोलल, 10 मिनिटं बघू नाही तर सटकू. पण काही नेहमी स्पर्धेची नाटके पाहणारे त्या शहरातले सुज्ञ प्रेक्षक पण होते. त्यांना आपल्या प्रतिस्पर्धी ग्रुपमधील माणूस आयत्या वेळी नाटक रद्द होऊ नये म्हणून भूमिका पुढे न्यायला तयार झाला याचंच कौतुक वाटत होतं. आता सुदर्शन या दुसऱ्या ग्रुपमध्ये कशी भूमिका करतो याचे पण कुतूहल त्यांना वाटत होते. आतमध्ये सुदर्शन रंगायला बसला. मनातल्या मनात देवव्रताचे संवाद आठवू लागला. या ग्रुपमधील इतर साथीदार डोळ्यासमोर आणू लागले. आज आपली परीक्षा आहे हे त्याने जाणले. त्याने मनातल्या मनात आई वडिलांना आणि नटराजाला नमस्कार केला. आज मला यश द्या असं मनात तो म्हणत म्हणत राहिला. सुदर्शनने देवव्रताची वेशभूषा केली आणि तो स्टेजवरील त्याच्यासोबत काम करणाऱ्या कलाकारांना भेटायला गेला. त्याचे जास्त संवाद तन्वी म्हणजे सत्यवती सोबत आणि चंडोल म्हणजे झालेल्या मोहन सोबत होते.
सर्वांनी एकमेकांचे हात हातात घेतले आणि एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि तिसऱ्या अंकाची बेल दिली गेली आणि पडदा उघडला. तिसऱ्या अंकातील सत्यवती आणि भिवरामधील संवाद सुरू होता. तेव्हा पाठीमागच्या विंगेत सुदर्शन आपल्या एंट्रीसाठी श्वास रोखून तयार होता. त्याचा सेनापती सत्यवतीला राजपुत्र देवव्रत इकडेच येत आहेत. यावर भिवर काही म्हणणार एवढ्या देवव्रत प्रवेश करत म्हणतो, देवव्रताच्या तोंडातून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द म्हणजे देवव्रताचा निर्धार असतो. सत्यवतीची भूमिका करणाऱ्या तन्वीच्या शरीरावर हे धारधार वाक्य ऐकून शिरशिरी आली. अनिल या भूमिकेत असे वाक्य एवढ्या परिणामकारक कधीच म्हणत नसे. आणि मग सुरू झाली देवव्रताची पल्लेदार वाक्ये. कानेटकरांनी एवढी जबरदस्त वाक्ये देवव्रताला लिहिली आहेत ती उच्चारणे सामान्य नटाचे काम नव्हे. देवी, मी कुणाला जन्मालाच घातलं नाही म्हणजे या राज्यात कोणी वाटेकरीच नसेल. भीष्म हा स्वतःच उद्गारलेल्या प्रतिज्ञेचा बंदी आहे. भीष्माचे वर्तन धर्माच्या चौकटीत बसत नसेल तर धर्माची चौकट बदलेल पण भीष्म बदलणार नाही. एका पाठोपाठ एक शब्द सरी प्रेक्षकांच्या अंगावर कोसळत होत्या आणि प्रेक्षक ओले चिंब होत होते. स्टेजवरील आणि विंगेत राहून पाहणारे इतर कलावंत सुदर्शनच्या या अनोख्या भीष्म दर्शनाने आश्चर्यचकित झाले होते. आज स्वतः सुदर्शन खुश होता. त्या दिवशी तो मूडमध्ये आला नव्हता, पण आज जी मोठी जबाबदारी पडली त्यात त्याच्यातील कलाकाराला चॅलेंज दिले गेले. तो एका पाठोपाठ एका संवादाच्या फेरी झाडत होता. शेवटी लावण्यवती अंबा भीष्म तिचा स्वीकार करत नाही म्हणून त्याचा धिक्कार करते आणि त्याचे त्याच्या आपतेष्टांसह सैरावैरा धावत मरण येईल असा शाप मागते आणि तो भीष्म देतो. पडदा पडला. प्रेक्षक डोळे भरलेल्या अवस्थेत आत येऊन भेटत होते. आज काहीतरी विलक्षण पाहिले असे प्रत्येक प्रेक्षकाला वाटत होते. आयत्या वेळी भूमिका स्वीकारून आणि एक अंक दुसऱ्या नटाने केलेला असताना शेवटचा अंक या नटाने विलक्षण उंचीवर नेला असे कदाचित नाटकाच्या इतिहासात प्रथमच घडले असेल. नटराज नाट्यग्रुपचे सर्व कलाकार सुदर्शनला मिठी मारून रडत होते. आज शेवटी रंगभूमी जिंकली होती. शो मस्ट गो ऑन म्हणजे काय हे आज नाट्यरसिकांना कळले. सुदर्शनचे त्याच्या नाट्यग्रुपमध्ये साथीदार पण नाटक पाहत होते. आज सुदर्शनची भीष्माची भूमिका पाहून ते पण भारावले होते. त्यांचे कंठ दाटून आले होते. दुसऱ्या दिवशीच्या सर्व वर्तमानपत्रात कालच्या संगीत स्पर्धेत घडलेली घटना म्हणजे रंगभूमीवर पहिलीच असा उल्लेख करून सुदर्शनने आपल्या स्पर्धक रूप असलेल्या नाटकाच्या शेवटच्या अंकात नाटक रद्द होऊ नये म्हणून भूमिका फार उच्च अभिनीत केली म्हणून त्याचे कौतुकावर कौतुक होत होते. नाटक हे सोडून हॉस्पिटलमध्ये भरती झालेल्या अनिलची एन्जिओप्लास्टी झाली हे सुदर्शनला समजले तेव्हा तो 8 दिवसानंतर तो अनिलला भेटायला गेला. तेव्हा अनिल त्याचा हात पकडून गदगदित स्वरात म्हणाला, दोस्ता, माझ्यासाठी केलंस ते अमूल्य.
त्याचा हात थोपटत सुदर्शन म्हणाला, दोस्ता, आम्ही तुझ्यासाठी नाही केलं रे बाबा, केलं त्या रंगभूमीसाठी. ती रंगभूमी आहे म्हणून तू आहे, मी आहे, नाहीतर आम्हाला कोण विचारणार? अनिल म्हणाला, होय दोस्त, रंगभूमी आहे म्हणून आपली ओळख आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.